धन्यवाद सरजी. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते, युवकांचे आयकॉन, आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते, वंचित बहुजन आघाडी आदरणीय सुजातजी आंबेडकर साहेबांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित भीमरावजी आंबेडकर साहेब, आत्ता ज्यांनी वक्तव्य केलं आणि असं सुंदर त्यांचं वक्तव्य केलं असे रावलिया साहेब, अंजलीताई आंबेडकर, अशोकभाऊ सोनवणे, राजेंद्रभाऊ पातोडे आणि तसेच मंचावरती वंचित बहुजन आघाडीचे, भारतीय बौद्ध महासभेचे, वंचित बहुजन युवक आघाडीचे, बौद्ध जनपंचायतचे आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या तमाम पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि तसेच इथे उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे स्टेजच्या खाली बसलेले सगळे उमेदवार, स्टेजवरती बसलेले उमेदवार आणि तमाम सर्व कार्यकर्त्यांना माझा मानाचा, सन्मानाचा, प्रेमाचा क्रांतिकारी जय भीम. सर्वात पहिले एक मोठा टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ देत, एक मोठा टाळ्यांचा गडगडाट जाऊ देत या बौद्ध समाज संवाद दौऱ्याच्या सगळ्या आयोजकांसाठी, भारतीय बौद्ध महासभेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी, बौद्ध जनपंचायतच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी, वंचित बहुजन आघाडीच्या तिन्ही आघाड्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी आणि खास करून अशोक भाऊ सोनवणे, अमितदादा भुईगळ आणि राजेंद्रभाऊ पातोडे यांच्यासाठी. आपण या दौऱ्याचं नाव किंवा या कार्यक्रमाचं नाव बौद्ध समाज संवाद दौरा ठेवलेला आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती एवढी करू इच्छितो की एकतर्फी भाषण न होता आपण एक संवाद साधायचा प्रयत्न करू. चालेल आपल्याला? जिकडे चुकीचं वाटलं तिकडे हात वर करून सांगा, जिकडे चुकीचं वाटलं तिकडे खोडून काढला. मी जर प्रश्न विचारले तर कृपया हो नाही करून उत्तर द्या. मंजूर सगळ्यांना? चालेल? आणि जर तुम्ही सहभागी होणार असाल तरच आपण या संवादामध्ये किंवा पुढच्या चर्चेमध्ये भाग घेण्यात अर्थ आहे. मान्य आपल्याला? आता मला एक गोष्ट सांगा की आपण सर्वांनी एक गोष्ट अनुभवली की बौद्ध समाजामधल्या तरुणांनी किंवा दलित समाजामधल्या तरुणांना इकडे एक अख्खी व्यवस्था आहे की ती त्यांना बदनाम करायला टपली आहे की नाही? जर कोणी लढला, जर कोणी लढवय्या असला, जर कोणी स्वतःचे हा न्याय, हक्क आणि अधिकार वाजवू शकत असला आणि त्याच्या न्याय, हक्क आणि अधिकारासाठी इकडच्या व्यवस्थेशी लढत असला तर त्याला ते लढवय्या म्हणतात, हा उद्धटे म्हणतात, भांडण करणाऱ्या म्हणतात, गुंड प्रवृत्तीचा म्हणतात.
तसंच जर कुठल्या आपल्या समाजाचा पोरगा पुढे गेला, तरक्की केली, चांगली नोकरी घेतली, मोठा धंदा केला तर काय म्हणतात? कुछ तो दोन नंबर का धंदा याचा, पीछे से कुछ तो चक्कर चालू आहे, कोणाकडनं तरी पैसे घेतले. एवढंच नाही, वंचितच्या एका उमेदवारांनी किंवा कार्यकर्त्यांनी गाडी घेतली तर लगेच दुसऱ्या दिवशी येतं की भाजपनी पैसे दिले. तर हा बदनाम करायचा आपल्या प्रत्येक तरुणावरती कटस्थान झाले, झाले की नाही झाले? आणि छोट्या पातळीवरती येऊया. बौद्ध समाजातले, दलित समाजातले सगळे तरुण काय असतात? गुंड असतात, नशेडी असतात, बटनाच्या मागे असतात, दारूच्या मागे असतात, मटणाच्या मागे असतात. आणि हे सगळे घाणेरडे प्रवृत्तीचे, गुंडे प्रवृत्तीचे वस्तीत राहणारी लोक आहेत. हे म्हटलं जातं की नाही जात? म्हटलं जातं की नाही जात? दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट समजून घ्या, या समाजाला अक्कल नाहीये. रिझर्वेशन काढलं, आरक्षण काढलं तर यांचं काही होणार नाही. हे बदनामी आपण आयुष्यभर बघितली की नाही बघितली आहे? आता आपण एक समजून घ्या, ही बदनामी ज्या पद्धतीने आपल्या तरुणांवर आजपर्यंत होत आलेली आहे, तीच बदनामी मोठ्या प्रमाणात एका खूप मोठ्या षडयंत्राच्या प्रमाणामध्ये आपल्या नेत्यांवर आणि आपल्या लिडरशिपवर सुद्धा केली आहे आणि आपण मेंढरासारखे त्याला बळी पडलोय. या व्यवस्थेकडे आपल्याला ठामपणे लक्ष द्यायला लागणार आहे. तुम्ही आधीपासून विचार करा, आंबेडकरवादी चळवळीमधनं, बहुजन समाजामधनं, दलित समाजामधनं आलेला प्रत्येक माणूस याला बदनाम करायचं कारस्थान इकडच्या व्यवस्थेने रचलं. सगळ्यात पहिल्यापासून सुरुवात करू. इकडच्या काँग्रेसनी सुरुवात केलं होतं की बाबासाहेब हे ब्रिटिशांचे हस्तक आहेत, बाबासाहेबां ब्रिटिशचे हस्तक आहेत, एजंट आहेत ब्रिटिशांचे. हे ऐकलं होतं की नव्हतं? कोणी सुरुवात केली होती? काँग्रेसनी सुरुवात केली. दुसरीकडे येऊ, फुलनदेवी त्या संसद झाल्या, निवडून आल्या, तरी फुलनदेवी डाकू आहेत, फुलनदेवी गुंडे आहेत, त्या निवडून कशा आल्या? हे एका बाजूला चालू झालं. मायावती सीएम झाल्या तरी मायावतींनी सगळे समाजाचे पैसे स्वतःच्या पर्समध्ये आणि पुतळ्यामध्ये ह्याच्यामध्ये टाकले. नामदेव ढसाळांना कसा बदनाम केला आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि आपल्या एक बँद्राचे विद्वान आहेत, अख्खी दुनिया त्यांना जोकर म्हणून ओळखतं, त्यांची बदनामी कशी झाली मला माहिती आहे. पण त्याच पुढे जाऊन जेव्हा इकडे कोणताही माणूस एक स्वातंत्र्य आंबेडकरवादी चळवळ उभी करायचा प्रयत्न करतो तेव्हा इकडची व्यवस्था त्याला बी टीम किंवा बीजेपीचं पूरक राजकारण म्हण करतात असं म्हणतात. आणि तेच षडयंत्र वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांबरोबर झाले, हे आपण ठीकपणे समजून घेतलं पाहिजे. आपण मुद्दा समजून घ्या, यांनी काय आरोप केला आणि बाळासाहेबांवरती असे बरेच आरोप झालेत. हेलिकॉप्टरचे पैसे बीजेपीनी दिले, बीजेपीनी गाडी दिली, दोनशे पन्नास कोटी दिले. अजून हे असंच चालू राहिलं तर उद्या काँग्रेसचा कोणता तरी नेता म्हणेल, उभा राहील आणि म्हणेल की आर एस एसनी बाबासाहेबांना राजगृह बांधून दिलेलं. आणि हे षडयंत्र, हे खोटं बोलायचं आपल्याला कुठेतरी थांबवायला लागणार. तुम्ही डोकं लावून विचार करा, जर बाबा बाळासाहेबांना तडजोडीचं राजकारण करायचं असतं, बीजेपीची हातमिळवणी करायची असती, तर आपण सत्तेत नसतो बसलो का आत्ता? असतो की नसतो सत्तेत? आरामात सत्तेत असतो. बाळासाहेब आरामात कॅबिनेटमध्ये असते, राजगृहाच्या खाली एक दहा बारा लाल गाड्यांचा ताफा असता, रेखाताई ठाकूर किंवा अशोक भाऊ सोनवणे हे महाराष्ट्राचे डेप्युटी सीएम बनले असते. पण ती तडजोड केली का? ती तडजोड केली का? आपण आपले पक्ष, आपण आपली चळवळ कोणत्याही मोठ्या पक्षाला विकली का? नाही. आणि आज आपण हा अभिमान घेऊन जगतो की आपण बाबासाहेब आंबेडकरांची स्वातंत्र्य आंबेडकरवादी चळवळ चालवतोय. आणि दुसऱ्या बाजूला लक्षात ठेवा, इकडे राजेंद्र भाऊ अकोल्यावरनं आलेत, ते तुम्हाला अकोल्याचं राजकारण सांगतील. तीस वर्ष तीस वर्ष अकोल्याची सत्ता वंचित बहुजन आघाडी आणि भारिप बहुजन महासंघाच्या हातात आहे. कोणाच्या हातात आहे? आपल्या, अजून कोणाच्या नाही. आता बाळासाहेबांची आयुष्यभर ही भूमिका होती की माझी लोकसभेची सीट येऊ का न येऊ, अकोल्याची जिल्हा परिषदेची सत्ता आपण हातात न जाता कामा नाही. आणि ही लोक कोणत्या नेत्यावरती तडजोड करण्याची, मॅनेज होण्याची आरोप बघतात. जर सेटलमेंट करायची असती तर एक अकोल्याची सीट नसती काढू शकलो का? सोपं डोकं आहे, दुसरीतला मुलगा सांगू शकेल, आपल्या लोकांना कळत नाही अजून की जर तडजोड करायची असती तर दोन मिनिटात लोकसभेची सीट अकोल्याची निघाली असती, बाळासाहेब खासदार असते, कॅबिनेट असतं. पण नाही, बाळासाहेबांची ही भूमिका होती की माझी सीट खड्ड्यात गेली तरी चालेल, माझी सीट नाही आली तरी चालेल, पण मी कोणत्याही परिस्थितीत इकडच्या वंचितांना, गोरगरिबांना कोणत्याही परिस्थितीत सत्तेचं दार उघडून देईल. आणि अशा लोकांना अकोल्याच्या झेडपीमध्ये सत्तेत बसवले ज्यांच्या कुटुंबामधल्या कोणत्याही माणसाने कोणत्याही सरकारी दफ्तरचं दार सुद्धा बघितलं नव्हतं. आणि ही ताकद आहे आपल्या आंबेडकरवादी चळवळीची, आणि ही ताकद आहे की तडजोड न करण्याची. तडजोड केली असती तर हवं ते मिळालं असतं, पण तडजोड केली असती तर तीस वर्ष अकोल्याची जिल्हा परिषद खिशात ठेवून अगदी गोरगरीब कुटुंबात येणाऱ्या, वंचित गरीब कुटुंबात येणाऱ्या, बौद्ध समाजाच्या कुटुंब गरीब कुटुंबात येणाऱ्या लोकांना सत्तेमध्ये बसवू नसतो शकलो, हे आपण सर्वांनी समजून घ्या. पण बाळासाहेबांना बदनामीची एक मोहीम चालू राहिली आणि आपण मेंढरासारखे त्याच्यात ओढत गेलो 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 आणि अजून ओढत गेलो. पण आपण एक गोष्ट समजून घ्या की हा सगळा जो प्रयत्न चाललाय तो स्वातंत्र्य आंबेडकरवादी चळवळ संपवायसाठी चाललाय. आणि खरंच अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य आंबेडकरवादी चळवळ संपली तर चालणार आहे का? परवडणार आहे का? आता आपल्यावरती बी टीमचा आरोप होतो, सगळ्यांनी ऐकलाय. मला सोपा मुद्दा सांगा, वंचित बहुजन आघाडी किती साली स्थापन झाली?
दोन हजार एकोणवीस. भारिप बहुजन महासंघ कधी स्थापन झाला? किती साली झाला? चौऱ्याऐंशी. आता भारिप बहुजन महासंघ चौऱ्याऐंशी मध्ये आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी दोन हजार अठरा साली. ह्याच्या आधी काँग्रेसचं मोकळं रान होतं, मोकळं रान होतं की नव्हतं? तेव्हा आपले प्रश्न सुटले होते, दलित अत्याचार संपत होते, पंचवीस तीस आमदार काँग्रेसनी बौद्धांचे निवडून आणलेले, सात आठ खासदार निवडून आणलेले, आणले होते का? ही परिस्थिती होती. बौद्धांचे प्रश्न सगळे सुटलेले नाही. आणि इकडच्या व्यवस्थेनी एका वंचित समाजाला, दलित समाजाला, बौद्ध समाजाला इकडच्या न्यायव्यवस्थेपासून, हक्कांपासून आणि इकडच्या सत्तेपासून दूर ठेवलं. म्हणून एक वंचितांचं नवीन राजकारण सुरू झालं की जी लोक आम्हाला सत्तेपासून पोचू देत नाहीत त्यांना आम्ही साईडला ठेवून स्वतः सत्तेत पोचणार. पण आता प्रॉब्लेम काय झालाय की जी लोक आपल्याला सत्तेत पोचू नव्हती देत त्यांच्याच मागे आपण लागलोय आणि आपणच आपल्या समाजाचं मोठ्या प्रमाणे नुकसान करतोय, हे आपल्याला समजून घ्यायला लागणार. आता मला एक छोटा प्रश्न सांगा, आता आपल्या समाजाच्या समोरचे प्रश्न काय आहेत? कोण कोण सांगू शकेल? आरक्षण, शिक्षण, नोकरी, अजून महागाई, अजून बरेच मुद्दे आहेत. बेरोजगारी, शिष्यवृत्ती कमी होतीये, कंट्रॅक्टी भरती आली आहे, नोकरीमधल्या संध्या चालल्या आहेत, बरोबर आहे की नाही? खाजगी रिझर्वेशन पुढे काय सरकत नाहीये, प्रमोशन थांबवलं गेलंय, बरोबर की नाही? पण तुम्ही, मी तुम्हाला सांगू, माझ्या समोर आता समाजाचा सगळ्यात मोठा प्रश्न काय? माझ्या मते समाजाच्या समोरचा सगळ्यात मोठी अडचण काय की समाज आता विखुरला गेलेला आहे, समाज आता विभागला गेलाय आणि खास करून आपण सगळे मनातल्या मनात हरवून गेलेलो. तुम्ही नुसतं एक विचार करा, आपण सर्वांनी दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस हा कालखंड बघितलाय, बघितलाय की नाही? बघितलाय. आता ह्याच्यात एक विचार करा फक्त की दोन हजार सतरा पासून कोपर्डी झाले, मोर्चे प्रति मोर्चे निघाले, आपल्या विरुद्ध एक मोठं वातावरण करण्यात आलं, आंबेडकर भवन मुंबईमध्ये पाडण्यात आलं आणि शौर्य दिनाला आपल्या श्रद्धास्थान भीमा कोरेगाववरती आपल्या माणसांवरती हल्ला करण्यात आला. पण आज आपल्याला एकटं जितकं एकटं वाटतंय, आज आपल्याला जितकं दुर्बळ वाटतंय, तितकं तेव्हा वाटत होतं? तेव्हा परिस्थिती जास्त कठीण होती. तेव्हा लोक तलवारी घेऊन भीमा कोरेगाववरती चालून आलेले, तरी आपल्याला इतकं हारलेलं वाटत होतं का? नाही. का नव्हतं वाटत? कारण तेव्हा समाज एक होता. एका हाकेवरती मुंबई पॅक करून आंबेडकर भवन मोर्चा सक्सेस करून दाखवला रातोरात. आणि बाळासाहेबांच्या एका हाकेवरती शिवसेनानी त्यांच्या आयुष्यात जसा महाराष्ट्र बंद नव्हता करून दाखवला, तो महाराष्ट्र बंद इकडच्या आंबेडकरवाद्यांनी करून दाखवलाय. आणि ही ताकद आपली आहे. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रॉब्लेम असा झालाय की आपण हरवलोय, प्रॉब्लेम असा झालाय की आपण विभागलो गेलोय आणि इकडे तिकडे गेलोय. जसा मी तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारला, तसं इकडे झाडाखाली बसलेल्या पोलीस बांधवांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. मामा, तुम्ही मला एक गोष्ट सांगा की जर एक वर्दी घालून चोर आला तर तो पोलीस आहे का चोर आहे? जर एक माणूस वर्दी घालून आला पोलिसाची, जर एक चोर पोलिसाची वर्दी घालून आला तर तो चोर आहे का पोलीस आहे? चोर आहे का पोलीस आहे? एक चोर आहे, तो दुकानात गेला, त्यांनी पोलिसाची वर्दी विकत घेतली, पोलिसाची वर्दी घातली आणि तुमच्या घरी आला. तुम्ही त्याला चोर मानणार का पोलीस मानणार? पोलीस मानणार. कोण मानणार? हे बघा, जे जे पोलीस म्हणतायत ना, सगळ्यांची घर आज रात्री लुटली जाणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. मग परत एकदा प्रश्न विचारतो, जर एक चोर माणूस दुकानात गेला, पोलिसाची वर्दी घालून तुमच्या घरात आला, तर तुम्ही त्याला पोलीस म्हणणार का चोर म्हणणार? काय म्हणणार? चोर म्हणणार. आणि या काँग्रेसची पण तीच परिस्थिती आहे की बाबासाहेबांचा फोटो घालून, निळा टी शर्ट घालून रातोरात चोर पोलीस होत नसतो. ज्या पक्षाने बाबासाहेबांना भंडारामध्ये पाडलं, ज्या पक्षाने बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाडलं, ज्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष हा खैरलांजीच्या आरोप्यांना सोडण्याच्या मागे होता, ज्या पक्षांनी देवेंद्र फडणवीसांच्या सरकारपेक्षा मोठा फंड एस सी आणि एस टीचा तेलंगणाचा आणि कर्नाटकाचा धार्मिक स्थळांसाठी फिरवला, त्या पक्षाला जर आपण आपले रखवाले आणि पोलीस मागणार असो तर आपलं रातोरात घर लुटल्यापासून कोणीही थांबवणार नाही. ही परिस्थिती आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे. आणि बाळासाहेब बी टीम आहेत, बाळासाहेब बीजेपीचं पूरक राजकारण करून म्हणून आपल्या सर्वांना इकडे मेंढरासारखं काँग्रेसच्या मागे घेऊन गेलेत. ही परिस्थिती आपल्या सर्वांना ओळखून घेतली पाहिजे. जो पक्ष बाबासाहेबांना पाडतो, जो पक्ष आयुष्यभर स्वतःची सीट नाही आली तरी अकोल्यामध्ये बाळासाहेबांना कसं पाडायचं ह्याचं कारस्थान मांडतो, जो पक्ष नाना पटोळे सारखा खैरलांजीच्या आरोपांना सोडणाऱ्या माणसाला प्रदेश अध्यक्ष बनवतो, ह्या माणसाला आपण खरंच आपले रखवाले मानू शकतो का? नाही. आणि तुम्हाला ह्याच्याच बद्दल एक मुद्दा सांगतो. आता इकडे आपले काका बोलून गेले की एक खूप मोठं आंदोलन झालं.
महाबोधी विहाराचं, महाबोधी टेम्पलचं बोधगयामधलं. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, आपण या आंदोलनामध्ये सहभागी होतोय. हे टेम्पल बोधगया ट्रस्ट असलं पाहिजे आणि अजून कोणत्याही हिंदुत्व संघटनेच्या खिशात गेलं नाही पाहिजे, ह्याच्यासाठी आपलं आंदोलन आहे. पण आपल्या सर्वांना हे पण समजून घ्यायला लागणार आहे की ज्या कायद्यामुळे हे बोधगयाचं विहार आपल्या हातातनं चाललंय तो कायदा सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये आला होता, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला मला आपलं लक्ष अजून एकाच गोष्टीकडे वेधून घ्यायचं आहे आणि मग मी आपल्या सर्वांची रजा घेतो. ते म्हणजे आपल्या सर्वांना परभणीमध्ये काय झालंय लक्षात आहे? लक्षात आहे? पोलीस अत्याचार झाला, पोलीस ब्रुटॅलिटी झाली, लाठीचार्ज झाला, कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी सोमनाथ सूर्यवंशी यांनी यांचा जीव गमावला. आठवतंय आपल्याला? आणि त्याच्यानंतर काय राजकारण झालं हे पण आपल्या सर्वांनी समजून घेणं जास्त महत्वाचं आहे. कोम्बिंग ऑपरेशन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तिकडे पहिला पोचणारा मी होतो. तिकडच्या लोकांना भेटलो आणि सर्वात प्रथम तिकडच्या एक वकिलांच्या टीम गोळा करून त्यांची बाळासाहेबांची भेट घालवली, बाळासाहेबांची संपर्क घालवला आणि मग कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आतमध्ये असलेल्या लोकांना सोडवणं, ज्यांच्या अंगावरती खोटे घटले खोटे खटले टाकले त्यांना सोडवणं, ते खटले मागे घेणं आणि खास करून ज्या ज्या लोकांना दुखापत झाली आणि ज्यांचा जीव गमावलाय त्यांच्या विरुद्ध तातडीने ऍक्शन घ्यायला बाळासाहेब आंबेडकर यांच्या अंडर एक मोठी वकिलांची टीम कामाला लागली. आणि आज जितकी लोक आपल्याला परभणीमध्ये सुटताना दिसत आहेत त्या सगळ्या मागे ती वकिलांची टीम आणि बाळासाहेबांचं मार्गदर्शन हे कारण होतं. दुसऱ्या बाजूला आपण बघू की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईंना खूप वेगवेगळ्या लोकांनी भेटून त्यांची दिशाभूल करायचा प्रयत्न केला आणि एक मोठा मोर्चा निघाला. आपण ऐकलं असेल या मोर्चाबद्दल. एक मोर्चा निघाला परभणी ते मुंबई, लॉंग मार्च. तो मोर्चा निघाला परभणीतनं, मुंबईपर्यंत पोहोचला का? नाही. त्या मोर्चाचं काय झालं पण बघायचं. जेव्हा तो मोर्चा चालू झाला तेव्हा त्या मोर्चामध्ये सगळे बोंबलत होते की आम्ही नेते होत, आम्ही पुढारी होत, ह्या मोर्चाचं नेतृत्व आम्ही करतोय. जेव्हा जसा पुढे पुढे जायला लागला, लोक हळूहळू गळत गेली, जसे पोलीस टोलवा टोलवी करायला लागले, जिकडे पोलिसांची जरा दमदाटी करायला लागली तिकडे सगळे तथाकथित नेते पुढे येऊन म्हणायला लागले आम्ही नेते नाही, आम्हाला नाही माहिती कोणाचा मोर्चा. म्हणजे स्वतःची नेतेगिरी आणि स्वतःच्या नेतेगिरीची भांडवली तुम्ही एका शहीद सोमनाथ सूर्यवंशीवरती उभी करताय, ह्याच्या इतकी लाजेची गोष्ट नाही. आणि दुसऱ्या बाजूला एक मोठं राजकारण झालं.
काँग्रेसचे शहजादे परभणीला येऊन गेले. ह्याच्या आधी कधी दलित वस्तीत येताना मी बघितलं नव्हतं, पहिल्यांदा येऊन गेले आणि भारतभर बोंबलून गेले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता, दलित हत्या, दलित अत्याचार, दलित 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 करून सगळीकडे बोंबलून गेले. आपण सर्वांनी फॅड बघितलंय. दोन हजार एकोणीस पासून काँग्रेसला एक दलित नावाचं नवीन आकर्षण सुरुवात झाले. म्हणजे कसा एका आपण जेवण बनवताना कसा नवीन फ्लेवर टाकतो तर त्याची चव लागते, तसा काँग्रेसला एक नवीन दलित फ्लेवर मिळालेला आहे. म्हणून राहुल गांधी सगळीकडे जाऊन दलित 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 बोंबलत बसले. पण आपण एक महत्वाची गोष्ट समजून घेऊ, सोमनाथ सूर्यवंशी दलित होते का? ते वडार समाजाचे होते, पण ते दलित नसले तरी ते कोण होते? ते आंबेडकरवादी होते. आणि हे महत्वाचं आहे. आणि तुम्ही काँग्रेसचा खोटा आंबेडकरवाद आणि सच्चा आंबेडकरवाद मधला फरक समजून घ्या की राहुल गांधी सगळीकडे जाऊन दलित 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 करतात, म्हणजे काय करतात की हा निळा झेंडा घेऊन हातात होता म्हणजे हा दलितच असेल. पण त्यांना हे अजून कळलंच नाहीये की वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आपण कितीतरी घटकांना, समाजांना आणि समूहांना जोडलंय आणि ते आज आंबेडकरवादी म्हणून उभे राहिलेत. आता तुम्ही मला सांगा, आंबेडकरवादी म्हणून आपलं छोटं काम काय? जाती अंताचा लढा, बरोबर हो की नाही? जाती अंताचा लढा आपण कसा करणार आहोत? आपल्या परीने काय करणार आहोत? जिथे जिथे जाऊ तिथे बाबासाहेबांच्या विचाराचे प्रचार आणि प्रसार, बरोबर? मग जर आपण वडार समाजाच्या माणसाला आंबेडकरवादी बनवून आपल्यापर्यंत जोडलं असेल आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसी त्यांना दलित दलित म्हणून आंबेडकरवादापासून दूर घेऊन जात असतील, तर आपल्याला हे ठरवायला लागणार आहे की चूक कोण आणि बरोबर कोण. आता तुम्ही मला सांगा, दलित दलित म्हणून काँग्रेसकडे खेचणाऱ्या बरोबर का आंबेडकरवादी म्हणून सगळ्या समाजांना एकत्र करणारे बरोबर? तुम्ही सांगा कोण बरोबर? आणि तुमच्या समोर दोन्ही ऑप्शन ठेवलेले. अजून एक गोष्ट नुसतं ह्या मुद्द्यावरती सांगतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की नेत्यांनी स्वतःचं भांडवल उभं करायचं बघितलं, स्वतःची नेतेगिरी उभी करायची बघितली. या नेत्यावर एका मोर्चावर नेते बनायचा प्रयत्न केला, आम्ही लॉंग मार्च काढू, सोमनाथ सूर्यवंशीचे फोटो घेतले, सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी जाऊन आले. आणि दुसऱ्या बाजूला एका बाजूला बाळासाहेब आंबेडकर आहेत जे ह्या काही न करता स्वतः अभ्यास करून मुंबई हायकोर्टच्या औरंगाबाद बेंच समोर स्वतः सोमनाथ सूर्यवंशीची केस घेऊन लढायला उतरतात.
आता मी दोन्ही पर्याय तुमच्या समोर ठेवलेले आहेत. तुम्हाला दलित दलित करून काँग्रेसकडे खेचून जाणारे, काँग्रेसी प्रवाहाकडे, गांधीजींच्या विचाराकडे खेचून जाणारे लोक हवेत का तुम्हाला बाबासाहेब पोचवून सगळ्या समाजांना एक करणारे आंबेडकरवादी हवेत? तुम्हाला कोर्टामध्ये उतरून विचारायची, वैचाराची, न्यायाची, हक्कांची, अधिकाराची, सत्तेची लढाई बाळासाहेबांच्या मार्गाने लढायची आहे का तुम्हाला दोन तीन दिवसाचा मजा काँग्रेसच्या मागून जाऊन करायची आहे? हे आपण सर्वांनी ठरवावं. दोन्ही ऑप्शन्स आपल्या समोर ठेवलेले आहेत. मी आधीच म्हटलं होतं की ही चर्चा असणारे, संवाद असणारे, म्हणून हा संवादाचा शेवट कसा करायचा हे मी आपल्यावर सोडतो. एवढंच म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.